प्रश्न, करताना अचानक खाली बसते का? उत्तर, दमली असते म्हणून. प्रश्न, दोन्ही हातांनी झाकून का ठेवते? उत्तर, लाज वाटते म्हणून. प्रश्न, मागचं फुगायला लागलं तर काय करावे? उत्तर, काम बंद ठेवावं. प्रश्न, दोघांच्या मध्ये अडकलेलं काढायला त्रास का होतो? उत्तर, जागा कमी असते म्हणून. प्रश्न, मागचा भाग मोठा का दिसतो? उत्तर, वस्तू भरून ठेवलेल्या असतात. प्रश्न, एकटी असताना काम करत असते का? उत्तर, कधी कधी. प्रश्न, दोघांसोबत आवडतं का? उत्तर, काहींना आवडतं. प्रश्न, करताना पुढे का हलते? उत्तर, हे नैसर्गिकच आहे. प्रश्न, लवकर का दमते? उत्तर, खूप वेळा काम केलं असेल तर दमणारच. प्रश्न, खाली बसताना काय ताणलं जातं? उत्तर, आतले स्नायू. प्रश्न, करताना जास्त झोकले तर काय होते? उत्तर, तोल जातो. प्रश्न, आत टाकल्यानंतर अडकू शकते का? उत्तर, हो, रुंदी कमी असल्यास. प्रश्न, हलकं चोळल्यावर का शांत होते? उत्तर, कोमलता आवडते म्हणून.